खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
मी तुम्हाला स्वतःला बदलायला नाही सांगत आहे सम्राट. मी फक्त तुम्ही जे काम करताय ते सोडायला सांगते. बाकी तुम्ही जसे आहात तसेच मला हवे आहात. I love you Samrat, and I really do. मी कधीच तुमची साथ नाही सोडणार, अगदी कोणत्याही परिस्थितीत नाही. पण प्लीज प्लीज माझ्या बोलण्याचा एकदा विचार करा, कारण यावरच आता आपल्या नात्याचं भविष्य अवलंबून आहे. कारण तुम्ही जर तुमचा रस्ता नाही बदलला ना सम्राट, तर मला माझा रस्ता बदलावा लागेल. ज्या रस्त्यावर तुम्ही जात आहात तिथे मी नाही चालू शकत. तेव्हा आता तुम्हाला प्रेम हवंय की पैसा, ते तुम्हीच ठरवा.
ओके ओके, तू आधी शांत हो बरं. किती टेन्शन घेतेस?
तुम्हाला नाही कळणार सम्राट माझी भीती.
Now tell me one thing, do you trust me? मग झालं तर आपण यातून काहीतरी मार्ग नक्की काढू.
पण तुम्ही हे सोडून. ती बोलतच होती. त्याने पुढे होत तिच्या बोलणाऱ्या ओठांवर बोट ठेवत तिला गप्प केलं.
तुझ्यासोबत जेवण करायचंय म्हणून मी दुपारपासून उपाशी आहे. आधी जेवून घेऊया.
तसं तिने मान डोलवतच होकार दिला.
चल.
त्याने उठून तिच्यासमोर हात केला. तिनेही त्याच्या हातात हात दिला. त्या रूमला जोडूनच एक बाल्कनी एरिया होता, जिथे डिनर टेबल खूप छान प्रकारे सजवला होता. तो तिला घेऊनच तिथे आला. त्याने तिच्यासाठी चेअर मागे सरकवली. तशी ती त्यावर बसली आणि तो तिच्या समोरच्या खुर्चीत येऊन बसला. त्याने तिच्यासाठी प्लेट बनवायला घेतली. ती फक्त गालाला एक हात लावून त्याच्याकडे बघत होती.
अशी बघू नकोस, अजून प्रेमात पडशील माझ्या.
अजून काय पडायची बाकी आहे? ऑलरेडी पडले.
बाय the way, हा जादूटोणा झाला कसा म्हणायचा?
कसला जादूटोणा?
हाच प्रेमाचा साक्षात्कार. कालपर्यंत माझ्याशी भांडणारी तू आज डायरेक्ट लव्ह कन्फेशन करून मोकळी झालीस. हा चमत्कार कसा काय झाला?
प्रेम तर आधीपासूनच होतं, फक्त काही मनातले डाऊट्स होते जे क्लिअर होत नव्हते, ते आता क्लिअर झालेत.
अच्छा, चला, म्हणजे फायनली मला माझं प्रेम मिळणार तर.
नक्की मिळेल, पण मी जे सांगितलंय ते केलं तरच.
तू ना खरंच खूप हट्टी आहेस.
सम्राट खानविलकरची बायको आहे, हट्टी तर असणारच ना.
Oh, I like this attitude babe.
दोघांनी छान गप्पा मारत मस्त डिनर केला.
मग कसं वाटलं जेवण?
छान होतं, पण मला आता निघावं लागेल. 9:30 वाजून गेलेत.
इतक्या लवकर? यार, मी अजून तुला नीट डोळे भरून बघितलं सुद्धा नाहीये आणि तू लगेच जायच्या बाता करतेस.
डोळे भरून बघायला अख्खं आयुष्य पडलंय.
तुला बघताना आयुष्य पण कमी पडेल असं वाटतंय.
त्याने तिच्या कमरेभोवती हातांचा विळखा घातला. तसं तिनेही हसून तिच्या हातांचा विळखा त्याच्या गळ्यात गुंफला. बरं, खरंच मला उशीर होतोय, मी निघते आता. आणि हो, माझ्या बोलण्याचा नक्की विचार करा. तिने त्याच्या गळ्यात गुंफलेले हात खाली घेतले, पण ती त्याच्यापासून बाजूला होण्याआधीच तिच्या कमरेवर असलेली त्याच्या हातांची पकड अजून घट्ट झाली आणि तिला काही कळायच्या आतच तिच्या ओठांवर त्याच्या ओठांचा स्पर्श तिला जाणवला.
काही वेळातच तिने त्याला बाजूला ढकललं. सम्राट, काय करताय?
जे माझं आहे ते घेतोय.
त्याने पुन्हा तिला जवळ ओढलं आणि पुन्हा एकदा तो तिच्या ओठांवर तुटून पडला. त्याच्या या अचानक झालेल्या हल्ल्याने आधी तर ती गोंधळली, पण काही वेळानंतर ती सुद्धा त्याला साथ देऊ लागली. ते कधी दोघं बेडवर येऊन पडले त्यांनाही कळलं नाही. दोघांनाही आता कशाचंच भान उरलं नव्हतं. तिचे श्वास कमी होत आहेत हे जसं त्याला जाणवलं तसं त्याने तिच्या ओठांना सोडलं आणि आता त्याचे ओठ तिच्या मानेवर फिरू लागले. तिला आता ते सगळं असह्य होऊ लागलं होतं. शरीरात एक वेगळीच नवचेतना जागृत झाली होती. तो सुद्धा तिला स्वतःमध्ये सामावून घेण्यासाठी आतुर झाला होता आणि हे तिला जाणवत होतं, कारण त्याच्या स्पर्शात एक हार्डनेस होता, अगदी त्याच्या स्वभावासारखा. पण त्यातही तिला त्रास होणार नाही याची तो पुरेपूर काळजी घेत होता. काही सेकंदांनंतर त्याने तिचे दोन्ही हात हातात लॉक केले आणि त्याने तिच्या डोळ्यात पाहिलं. तिचे श्वास कमालीचे वाढले होते. ती घाबरलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडेच बघत होती.
मगाशी तू माझ्यासमोर दोन पर्याय ठेवले होतेस, पैसा की तू. त्यातलं नेमकं काय निवडायचं ते ठरलंय माझं.
तसं तिच्या छातीची धडधड प्रचंड प्रमाणात वाढली. त्याने नक्की काय निर्णय घेतला असेल या विचाराने तिचा श्वास घशात अडकला. त्याने जर त्याच्या कामाला आणि संपत्तीला चूज केलं तर एका सेकंदात तिचं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होणार होतं, कारण त्याच्याशिवाय आता ती जगूच शकत नव्हती. पूर्णपणे रंगून गेली होती ती त्याच्या प्रेमात. त्याच्यासाठी अगदी काहीही करायला तयार झाली होती.
Jaan, I will definitely choose you forever.
त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि तसेच डोळे घट्ट मिटून घेतले. तिच्या दोन्ही डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या.
मी अजून एक निर्णय घेतलाय.
कसला निर्णय?
मी स्वतःला सरेंडर करायचं ठरवलंय.
तसा तिला खूप मोठा धक्का बसला आणि ती त्याच धक्क्यात एका झटक्यात उठून बसली. व्हॉट? सम्राट, तुम्हाला जेल होईल. थोडी थोडकी नाही, 5-6 वर्ष तरी आरामात तुम्ही जेलमध्ये जाल. शिवाय आर्थिक दंड होईल, तो वेगळाच. आजपर्यंत तुम्ही जे मिळवलंय ते सगळं मातीला जाईल. मी तुम्हाला सरेंडर करा वगैरे म्हणत नाहीये. फक्त इथून पुढे तुमचा जो मार्ग असेल तो बदला, एवढीच माझी इच्छा आहे.
तू ना खूप भोळी आहेस. जितकी स्मार्ट स्वतःला समजतेस तितकी नाहीयेस. जे तुला वाटतंय ना ते इतकं सोपं नाहीये जान. ज्या जगात मी आहे तिथून माघार घेणं इतकं सोपं नाही. या जगात मी पाऊल ठेवलं होतं ते एक ध्येय मनाशी ठेवून. ज्या समाजाने मला पदोपदी हिनावलं होतं, पैशासाठी रडवलं होतं, त्या समाजाला मला दाखवून द्यायचं होतं की हा सम्राट सुद्धा पैसे कमवू शकतो आणि इतके पैसे कमवू शकतो की त्याच्या पुढच्या 10 पिढ्या बसून खातील. पण हे सगळं करत असताना कोणीही मला या गोष्टीची जाणीव करून दिली नव्हती की पैसा म्हणजे सगळं नसतं. आपली माणसं, त्यांचं प्रेम, फॅमिली या सगळ्या गोष्टी पण आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाच्या असतात. अगदी बरोबर बोललीस तू. आपण पुन्हा नव्याने आपल्या आयुष्याला सुरुवात करू. पण नव्याने सुरुवात करण्यासाठी आधी जुन्या गोष्टी पूर्णपणे क्लिअर कराव्या लागतील ना?
मागे तू जेलमध्ये आली होतीस तेव्हा आठवते तुला तू काय म्हणाली होतीस? तू म्हणाली होतीस की ज्यावेळी मी माझ्या गुन्ह्यांची शिक्षा भोगून बाहेर येईन तेव्हा तू खऱ्या अर्थाने मला नवरा म्हणून स्वीकारशील. तुझ्या नजरेत मला माझ्यासाठी रिस्पेक्ट दिसेल. आज तुझ्या नजरेत मला माझ्यासाठी फक्त प्रेम दिसतंय, रिस्पेक्ट नाही. आणि ती रिस्पेक्ट मला मिळवायची आहे. म्हणून मी स्वतःला सरेंडर करायचं ठरवलंय. पण लगेच नाही. आधी मी त्या आशिषच्या केसमधून स्वतःला निर्दोष सिद्ध करणार आणि त्यानंतर सगळे गुन्हे स्वतः कबूल करून पोलिसांना शरण जाणार.
तपस्या त्याच्या छातीवर डोकं ठेवून चुपचाप त्याचं सगळं ऐकत होती. तिला त्याचा तो निर्णय पटला होता. तिला त्याचा खूप अभिमान वाटत होता, पण वाईटही वाटत होतं की प्रत्यक्षात हे असं झालं तर त्या दोघांना निदान काही वर्ष तरी एकमेकांपासून दूर राहावं लागणार होतं. पण ते म्हणतात ना, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. एक सुंदर आणि सोपं आयुष्य कमवण्यासाठी त्यांना भूतकाळातल्या काही गोष्टींना सहन करत पुढे जावं लागणार होतं. I am proud of you Samrat. तुमचा निर्णय अगदी योग्य आहे.
I hope जान, तू तोपर्यंत माझी वाट बघशील.
तो तिच्या डोळ्यात बघत होता. त्याच्या आवाजातली ती वेदना ती फील करू शकत होती. कदाचित त्याला पूर्णपणे तिच्यावर विश्वास वाटत नव्हता. इनसिक्युरिटी आणि एक वेगळीच भीती तिला त्याच्या आवाजात आणि डोळ्यातही जाणवत होती. ती त्याच्यापासून बाजूला झाली. तिने उठून तिच्या पर्समधून मोबाईल बाहेर काढला. हॅलो सई, आज मी घरी येणार नाही, सम्राटसोबत असणार आहे, उद्या सकाळी येते. तिने कॉल करून सईला सांगितलं. तसं त्याच्या कपाळावर आठ्या पसरल्या.
जान, तू.
तुमच्या आवाजातली भीती आणि डोळ्यातली ही इन्सिक्युरिटी पूर्णपणे नष्ट करायची आहे मला, जेणेकरून तुम्ही तुमच्या निर्णयावर ठाम राहाल आणि तुम्हाला या गोष्टीची खात्री वाटेल की तुमची बायको फक्त तुमची आणि कायम तुमचीच राहील, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत. तिने स्वतःहून स्वतःचे कपडे अंगावेगळे केले.
Jaan, you sure?
Yes, I am. I love you Samrat. तुम्ही आपल्या प्रेमासाठी इतका मोठा निर्णय घेतला, मग मी तुम्हाला हा छोटासा आनंद तर देऊच शकते ना? आधीच ती त्याच्या इतकी जवळ होती की त्याला स्वतःवर कंट्रोल करणं अवघड होऊन बसलं होतं. जास्त विचार करू नका. हा क्षण, ही वेळ आणि ही रात्र परत कधी येईल सांगता येत नाही. त्यामुळे या क्षणाला फक्त आणि फक्त आपला विचार करा. कदाचित हीच रात्र आपल्या पुढच्या येणाऱ्या आयुष्यात, पुढच्या येणाऱ्या अग्निपरीक्षेत आपली ताकद ठरेल. तिने त्याच्या चेहऱ्यावर प्रेमाने हात फिरवला. त्याचा चेहरा दोन्ही हातांच्या ओंजळीत पकडला आणि त्याच्या कपाळावर ओठ टेकवले. तसे त्याने डोळे मिटून घेतले. तिच्या स्पर्शात त्याला फक्त आणि फक्त प्रेमच जाणवलं. आत्ता मात्र त्याला बाकी कसलाही विचार करायचा नव्हता आणि त्याने केलाही नाही. त्याने तसंच तिच्या कमरेत हात घालत तिला जवळ ओढून घेतलं. तशी ती त्याच्या जवळ आली. दोघांनीही एकमेकांच्या डोळ्यात पाहिलं. एकमेकांच्या प्रेमाची नशा दोघांच्याही शरीरात विषासारखी भिनत चालली होती. त्याने तिच्या गळ्यावरून बोटं फिरवायला सुरुवात केली. तसं तिने श्वास आत ओढून घेतला. त्याने एकाच हाताच्या पंजाने तिची मान पकडली आणि तिच्या डोळ्यात पाहिलं. तिची अगतिकता तो फील करत होता.
अजूनही वेळ गेलेली नाहीये. पुन्हा एकदा विचार कर. एकदा का तू माझी झालीस की त्यानंतर तुझ्यासाठी परतीचे सगळे दरवाजे बंद होतील.
परत जायचं कुणाला आहे? ते म्हणतात ना, ये इश्क नहीं आसा, बस इतना समझ लीजिए, ये एक आग का दरिया है और डूब के जाना है.
बुडालीस तर?
तुमच्या प्रेमात बुडेन.
हरलीस तर?
तुमच्या प्रेमात हरेन.
मी बोललोय खरं, पण मी जे बोललो ते करेनच असं का वाटलं तुला?
सम्राट खानविलकर कधीच खोटं बोलत नाही. तो जे बोलतो ते करून दाखवतो.
मी जेलमध्ये गेलो तर?
मी वाट बघेन
कुठपर्यंत?
शेवटच्या श्वासापर्यंत. तसं त्याने वाऱ्याच्या वेगाने तिला स्वतःजवळ ओढलं आणि तिच्या ओठांना स्वतःच्या ओठांमध्ये कैद करून घेतलं. नमस्कार जत्रा, पुन्हा एकदा प्रसिद्ध कमेंट्सच्या नव्या सेशनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जराही वेळ न दवडता तुमच्यासमोर घेऊन येते या आठवड्याच्या टॉप 5 प्रसिद्ध कमेंट्स. पहिली प्रसिद्ध कमेंट आहे नक्षत्रा पलेये यांची. खूपच मस्त होता हा पाठ. बिचारा शौर्य. खरंच सम्राट आणि शौर्य जिगरी दोस्त असतील. अगदी तपस्यासारखं फसकन हसायला आलं जेव्हा सम्राट शौर्यला बोलत होता. पण मग पुढे काय? तपस्याच्या रिॲक्शन नंतर तिचं मत जाणून घ्यायचंय. Eagerly waiting for the next part. सगळ्यात आधी तर तुम्ही कथा इतकी एन्जॉय करताय हे ऐकून खूपच भारी वाटलं. कमेंट करण्यासाठी खूप खूप धन्यवाद नक्षत्राजी. दुसरी कमेंट आहे ललिता आढाव यांची. आमच्या कमेंट्सची दखल घेऊन वेळोवेळी रिप्लाय देता, यासाठी आपले खूप खूप धन्यवाद.
अगदी मनापासून धन्यवाद ललिताजी. तुम्ही सगळेजण इथे प्रेमाने वेळ काढून जे काही व्यक्त होता तीच Prasiddhi.Creationsची खरी ताकद आहे. आम्ही प्रत्येक कमेंटला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करतो, कारण तुम्ही सर्वांनी इथे लिहिलेला प्रत्येक शब्द आमच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. या चॅनलवरचा प्रत्येक सदस्य आमच्या कुटुंबाचाच भाग आहे. अशीच साथ देत राहा. धन्यवाद. नेक्स्ट कमेंट आहे ज्योती काटपेवाड यांची. सम्राट खूप भारी आहे आणि चांगला नवरासुद्धा आहे. खूप छान स्टोरी आहे. तुम्हाला स्टोरी आणि त्यातली पात्र आवडली हे ऐकून खूप छान वाटलं. कमेंट करण्यासाठी खूप खूप धन्यवाद ज्योतिजी. पुढील कमेंट आहे रोहिणी चुंबळे यांची. दिग्विजय खानविलकरकडून ॲक्सिडेंट झाला नसला तरी त्यांच्या मित्राकडून झाला होता. तपस्या माफ करू शकेल का दिग्विजय यांना? सम्राट आणि तपस्या जवळ येतील का? मनातलं प्रेम ओठांवर येईल का? तपस्याने नाही म्हटलं तरी सम्राट तिला नक्कीच जवळ ठेवेल याची आम्हाला खात्री आहे. स्वतःचं प्रेम दूर झाल्यावर खूप वेदना होतात. तुमचा आवाज खूप छान आहे आणि लिखाणसुद्धा. धन्यवाद रोहिणीजी. तुमच्या या स्वीट स्वीट कमेंट्स वाचून खूप छान वाटतं. तुमच्या अशाच स्पेशल कमेंट्समुळे तुम्हाला रिप्लाय करायलाही असा स्पेशल एफर्ट घ्यावासा वाटतो. शेवटची प्रसिद्ध कमेंट आहे जुन्नरमधील आपल्या रीडर कल्पना हांडे यांची. कथा खरंच छान आहे. तुम्ही यात काही नवीन पात्र आणत आहात म्हणून खूपच उत्सुकता निर्माण होते. तुमची कथा वाचन करण्याची शैली खूपच अप्रतिम आहे. कथा ऐकताना पात्र आपोआप डोळ्यासमोर उभी राहतात. नवीन भाग कधी येईल असं होतंय. कथा खूपच छान आहे. धन्यवाद कल्पनाजी. तुमचे हे शब्द खरंच मोटिवेशन बूस्ट करतात. इतकं प्रेम दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्ही सगळेच कथा इतक्या प्रेमाने ऐकता, त्यावर इतक्या आंबट गोड खारट तुरट कमेंट्स करता. हे सगळं बघून मनातूनच चला आता अजून धमाकेदार एपिसोड पोस्ट करूया असं वाटतं. आम्ही तुमच्यासाठी सगळंच परफेक्ट ठेवण्याचा प्रयत्न करतो, पण तरीही कुठेही अजून इम्प्रोव्हाइज करता येईल असं जर तुम्हाला वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
तुमच्या याच कमेंट्स आपल्या चॅनलला अजून स्पेशल बनवतात. अशाच टॉप 5 प्रसिद्ध कमेंट्स घेऊन आपण पुढच्या सोमवारी पुन्हा भेटू. तोपर्यंत एन्जॉय.